महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांसाठीची निवडणूक पार पडली आहे आणि आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती निकालाची. चार जूनला कोणी किती जागा जिंकल्या या सर्व अंदाजावर आपल्याला सगळ्यांचं समाधान जे आहे ते चार जूनला होईलच, पण तत्पूर्वीच आता चार जूनच्या आधीच महायुती आणि महाविकास आघाडीतील काही पक्ष, त्यांचे नेते एकमेकांवर आरोप करताना पाहायला मिळत आहेत. निकालाचे अंदाज बांधले जात असताना जेव्हा असं लक्षात येत आहे की महायुतीला काही ठिकाणी फटका बसू शकतो, त्यावेळी त्या ज्या ठिकाणी तिथे त्यांना फटका बसणार आहे त्या ठिकाणी कुणावर तरी खापर फोडलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि ही जी शक्यता आहे ज्या नेत्यावरती वर्तवण्यात येते, ज्याच्यावर फोडलं जात आहे त्या नेत्याचं नाव आहे ajit pawar. Bharatiya Janata पक्षाच्या सामान्य मतदाराला आणि कार्यकर्त्याला ajit pawar यांना सोबत घेण्याचा भाजप पक्षश्रेष्ठी आणि महायुतीचा जो निर्णय आहे तो पटलेला दिसत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी काही ठिकाणी जिथे त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे त्या ठिकाणचं सर्व खापर जे आहे ते अजित पवारांवर फुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि जर असं झालं तर खरंच लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा अजितदादांचा गेम होऊ शकतो का आणि त्यांना पुन्हा एकदा महायुतीतून बाहेर काढून पुन्हा त्यांना महाविकास आघाडीकडे पुन्हा ढकलले जाऊ शकते का, हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी अजितदादांना सोबत घेण्याचा निर्णय म्हणजे या संदर्भात ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारण्यात आलं त्यावेळी शिवसेनेशी आमची जी अलायन्स आहे म्हणजे शिंदेसोबत जी आमची युती आहे ती आमची भावनिक युती आहे, इमोशनल अलायन्स आहे, तर अजित पवारांसोबत असलेली आमची युती ती पॉलिटिकल अलायन्स आहे, राजकीय युती आहे. अजितदादांना मानणारा एक वर्ग आहे आणि त्यांच्यासोबत असलेली लोकंसुद्धा आमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही अजितदादांसोबत सत्तेत असल्याचं सांगितलं जात आहे, असं बोललं जात आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं, देवेंद्र फडणवीसांकडनं. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा ही जी गोष्ट आहे ती वारंवार त्यांनी सांगितलेली आहे. कारण अजित पवारांवर ज्यांनी सर्वाधिक आरोप केले सिंचन घोटाळ्यामध्ये ajit pawar चक्की पिसिंग पिसिंग असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस आपल्याला आज अजितदादांसोबत सोबत एकत्र काम करताना पाहायला मिळत आहेत. पण भाजपच्या सामान्य मतदारांना दादांना सोबत घेण्याचा जो निर्णय तो तितका पटलेला पाहायला मिळत नाही. एव्हाना भाजपचा मतदारच नव्हे तर शिंदे सेनेच्या सुद्धा अनेक नेत्यांना आणि त्यांच्या लोकांना, कार्यकर्त्यांना तो निर्णय पटलेला दिसत नाहीये. एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी बंड केलं त्यावेळी बंडाला सर्वात पहिलं आणि मुख्य कारण ज्यावेळी ते सांगण्यात आलं ते म्हणजे सरकारमध्ये असलेला अजित पवारांचा हस्तक्षेप आणि अजित पवारांना असलेलं महत्त्व. अजितदादा आम्हाला निधी मिळू देत नाही याच गोष्टीवर गुलाबराव पाटील आणि शिंदे सेनेच्या अनेक आमदारांनी त्यांची तक्रार उद्धव ठाकरेंकडे केली होती आणि तेच आमदार नंतर एकनाथ शिंदेसोबत आले आणि आता त्याच अजितदादांकडे ज्यांच्यावर ज्यांनी तक्रार केली होती त्याच अजितदादांकडे अर्थ खातं देण्यात आलेलं आहे, त्यांना निधी देता येतो आहे. म्हणजे मूळ मुद्दा काय तर एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही नेत्यांसाठी अजित पवारांना सोबत घेतला, ज्यावेळी तो सोबत घेण्यात आलं होतं त्यावेळीचा तो निर्णय वेगळा होता आणि आज जी परिस्थिती निकालानंतर पाहायला मिळते त्यातनं म्हणजे निवडणुकीनंतर पाहायला मिळते त्यामध्ये त्याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. ज्या व्यक्तीसोबत तुमचं जमत नव्हतं त्या व्यक्तीसोबत तुम्ही आज काम करतायत, एकत्र मिळून निवडणुका लढवतायत आणि हा जो निर्णय आहे तो सामान्य जनतेच्या मनात अजून तितका प पोहोचलेला नाही आहे, पटलेला नाही आहे असं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि म्हणून जर यात कदाचित निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीला जर फटका बसला किंवा महायुतीला अपेक्षित यश जर मिळालं नाही तर मात्र अजित पवारांवरच या संपूर्ण पराभवाचं खापर फोडलं जाईल आणि कदाचित अजित पवारांसोबतची जी युती आहे ती तुटली देखील जाऊ शकते. म्हणजे अनेकदा आपण पाहिलं असेल की या जागा वाटपांच्या सर्व चर्चामध्ये आपण पाहिलं जागा वाटपांमध्ये सुद्धा अजित ajit pawar गटाला आठ ते दहा जागा देण्यात येणार असं असं बोललं जात होतं, पण नंतर पाच जागांवर सर्व काही झालं. त्यात एक जागा महादेव जानकरांना परभणीची जागा जी आहे ती देण्यात आली. चारच जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाचा जो निर्णय आहे ते सोबत होते, पण तिथे देखील दोन उमेदवार त्यांचे आयात केलेले आपल्याला पाहायला मिळालेले, एकीकडे शिवाजीराव आढळराव पाटील आणि दुसरीकडे अर्चना पाटील. धाराशिव आणि शिरूरच्या जागेवर सुद्धा त्यांना आयात उमेदवार उतरावे लागले. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी ajit pawar गटाला तितकासा रिस्पॉन्स तितका किंवा तितकासा जो पाठिंबा आपण म्हणतोय तो तितका मिळालेला नव्हता आणि भाजपकडनं सुद्धा तितकी साथ त्यांना मिळाली नाही असं बोललं जात आहे. म्हणून आता ह्या सर्व गोष्टीवर म्हणजे अजित पवारांना लोकसभेनंतर फ-, फटका मिळतो का त्याच्या आधीच त्यांना ते या महायुतीपासून वेगळं होतात आणि जर समजा त्यांनी जर वेगळं होण्याचा निर्णय घेतला तर मग ते पुन्हा महाविकास आघाडीकडे येऊ शकतात का, अशा प्रकारची चर्चा जी आहे सध्या राजकीय वर्तुळात चर्चली गेलेली आहे. पण मंडळी खरंच असं होऊ शकतं का? महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही तरच्या ह्या गोष्टी आहेत, पण जर महायुतीला अपेक्षित यश मिळालं, ajit pawar गटाने जितके उमेदवार दिलेले आहेत तितके उमेदवार जिंकून आणण्यामध्ये जर त्यांना यश मिळालं तर यातून असं दिसतंय की त्यानंतर अजित पवारांचं राज्यातल्या राजकारणातलं महत्त्व वाढू देखील शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? अजित पवारांना सोबत घेऊन भाजपने चूक केली आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.